गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच आमचं सगळ्यांचं आवरलेलं आहे आणि चहा वगैरे आम्ही आत्ताच घेतला मगाशी. तर आता 9:30 वाजलेत. तर खरं म्हणजे मला सकाळी 7 वाजताच मला खाली जायचं होतं, थोडं वॉकिंग पण करता आलं असतं आणि मला गाजर घ्यायचे आहे इथेच, म्हणजे इथे कल्याणला वसंत व्हॅली ना, इथे जवळच आहे, बॅक या बिल्डिंगच्या पाठीमागे आहे, म्हणजे बॅक साईडला वसंत व्हॅली आहे. तर तिथे बाजार बसतो. बाजार बसतो म्हणजे सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग तुम्हाला सगळ्या भाज्या मिळतील, म्हणजे फ्रूट्स, भाज्या, इवन कांदा, टोमॅटो, बटाटा हे सगळं मिळतं. म्हणजे सगळ्या पालेभाज्या, कांदा, टोमॅटो, फ्रूट्स वगैरे मिळतं आणि एकदम ते फ्रूट ना छान मस्त असे फ्रेश फ्रेश आणि छान मस्त ताजे असतात. तर तुम्हाला माहिती आहे हा थंडीचा महिना आहे आणि थंडीच्या महिन्यामध्ये गाजर खूप स्वस्त असतात आणि लाल कलरचे गाजर येतात थंडीच्या महिन्यामध्ये. तर कारण मध्यंतरी मी ना एकदा गाजरचा हलवा केला होता, तर माझ्या हातचा गाजरचा हलवा पप्पांनाही आवडतो, आईलाही आवडतो. तर मी तेच आहे, मला सकाळीच जायचं होतं, पण आधी सकाळी मी पटापट सगळं आवरून घेतलं वगैरे. तर आता मी आणि त्यांच्या मी दोघंही पटकन जातो आणि गाजर घेऊन येतो.
काय उठू मी? उठू उठू उठू.
हां हां, तुम्हाला चहा घ्यायचा ना?
नाश्ता कर.
हां, घ्या तुम्ही नाश्ता करा.
काय ना पप्पा नाश्ता करायला लागले आहे. बोल ना.
<laughs> हां, आता पप्पा नाश्ता करणार आहेत, जा तुम्ही नाश्ता करा. तर तेच मी आणि Dnyanesh आम्ही दोघं पण जातो,
काय छान दिसत
जाऊ पटकन. इथेच जास्तीत जास्त 5 मिनटं लागतात. तर मी आणि सकाळी सकाळी छान मस्त फ्रेश अशा भाज्या मिळतात. तर तेच विचार, मी काल रात्रीच गाजर घेणार होते, पण विचार केला की नको. आणि काल रात्री अंधार पण झाला होता, येताना खूप उशीर पण झाला होता. आणि काय झालं माहिती आहे का, म्हणजे गाजर पाहिजे तसे व्यवस्थित फ्रेश नव्हते, तर असे सुकलेले वगैरे होते, म्हणून मी नाही घेतले. तर आता मी आणि आम्ही पटकन जातो, गाजर घेतो आणि आईला ना लसूणसुद्धा पाहिजे होतं, मला बोलली होती. कारण तिकडे बदलापूरला थोडे स्वस्त महाग मिळतात आणि ते स्वस्त मिळतात, म्हणजे 60 रुपये पाव, 120 रुपये अर्धा किलो. आणि छान मस्त असे मोठे मोठे लसूण आहेत. तर मी काल येताना बघितले होते. तर आज म्हणजे सकाळी सकाळी ते बाजार बसतो तिथे टेम्पो असतो, टेम्पो म्हणजे ना बटाट्याचा टेम्पो असतो, कांद्याचा टेम्पो असतो, लसणाचा टेम्पो असतो. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर आम्ही आता दोघं पटकन जातो आणि पटापट लसूण आणि गाजर घेऊन येतो. आणि मग आल्यानंतर मी हलवा करणार आहे गाजरचा. आणि मी अजून एक गोष्ट सांगेल की मी जो गाजराचा हलवा आहे त्याचा फुल व्हिडिओ मी तुम्हाला संडे स्पेशलमध्ये दाखवेल, तुम्ही नक्की बघा.
हे दाखवू का दाखवू.
यारा तेरी कहानी में हो जिक्र मेरा, कहीं तेरी खामोशी में हो फिक्र मेरा, रुख तेरा जिधर का हो उधर मेरा, तेरी बाहों तलक ही है ये सफर मेरा। ओ माही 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 ओ माही, मेरी वफा पे हक हुआ तेरा।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
तर इथे हलवा तयार झालेला आहे. तर मी एका डब्यामध्ये आईसाठी हा हलवा ट्रान्सफर करून घेतलेला आहे. हा डबा मला अजून भरायचा आहे, त्यामुळे मी फक्त प्लेटिंगसाठी मी यामध्ये ट्रान्सफर केला होता. आता यातला थोडासा हलवा मी अजून यामध्ये ॲड करते. तर अशा प्रकारे इथे हलवा छान मस्त तयार झालेला आहे. आणि आई पप्पांना असा हलवा, माझ्या हातचा हलवा तर आई पप्पांना खूपच आवडतो. आणि आता पप्पांना पण ना थोडा उशीर झालेला आहे, कारण आता 12:45 झालेला आहे. तर मी पटकन पप्पांना हा डबा भरून देते आणि आता पप्पांना लगेच इथूनच खालून रिक्षा करेल स्टेशनपर्यंत, कारण पिशव्या पण जास्त आहेत, त्यामुळे पप्पा इथून डायरेक्ट रिक्षा करतील स्टेशनपर्यंत, मग तिथून तसे पप्पा ट्रेनने जाते. तर मी पटापट डबा भरते. तर गाईज, आज आहे संकष्टी, तुम्हाला संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी इथे प्रसादसुद्धा दाखवलेला आहे गणपती बाप्पांना, गाजरचा हलवा. आणि मी जो गाजरचा हलवा केलेला आहे, तर आज संकष्टी आहे त्यामुळे नैवेद्यसुद्धा होईल आणि आईबापांना छान मस्त हलवासुद्धा खाता येईल, असा माझा एक उद्देश होता त्यामागचा. म्हणून मी आज सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग आधी हलवा करून आधी प्रसाद ठेवला आणि मगच मी आई पप्पांना टिफिनमध्ये दिलेला आहे. आणि इकडे मी ज्ञानेशसाठी थोडा ठेवलेला आहे हलवा. आणि बघा मी आज जेवणाला काय केलेलं आहे. तर इथे स्टीम राईस आहे आणि इथे मी सिम्पल असं कांदा वडे केलेले आहेत. तर हे कांदा वडे ना खूप सुंदर छान असे लागतात. जेव्हा मी लग्ना अगोदर जेव्हा मी लहान होती ना, तेव्हा आई हे कांदा वडे खूप करायची. हे कांदा वडे ना खूप सही छान असे लागतात. तर याचा तुम्हाला एकदा फुल व्हिडिओ मी नक्की दाखवेल. अप्रतिम लागतात, राईसबरोबर खूप छान लागतात. तर इथे माझं जेवणसुद्धा रेडी झालेलं आहे आणि मी पप्पांना लवकर पाठवलं. लवकर पाठवलं म्हणजे पप्पांना खूपच घाई झाली होती. तर तुम्ही इकडे बघू शकतात की ना 2:15ला 5 मिनटं कमी आहेत. तर सिम्पल असं ज्ञानेशचा 1 वाजता क्लास होता, तर ज्ञानेश 1 वाजता क्लासला गेलेला आहे. तर का 1 वाजता ज्ञानेश क्लासला गेला होता, तर आता वाजले 2:15. तर मी आता ज्ञानेशला जाऊन आणते, कारण त्याला खूप भूक लागली असेल. तर आली त्याला घेऊन येते, मग त्याला जेवायला वगैरे देते. आणि पप्पासुद्धा 1 वाजता निघाले, कारण कसं आहे ना, कारण त्यांना पोचेपर्यंत साहजिकच आहे उशीर त्यांना लागणारच आहे, कारण ट्रेननी थोडा उशीर लागतो. कारण आपण गेल्या हे स्टेशनला पोचल्यानंतर लगेचच आपल्याला ट्रेन मिळते असं नाही, तर आपल्याला ट्रेनसाठी वाट बघावी लागते. सो असं आहे. पण मला असं वाटतं पप्पा आता पोचले असतील घरी. तर आधी मी ज्ञानेशला घेऊन येते. आणि पप्पांना खरं म्हणजे अर्ली मॉर्निंग सकाळी निघायचं होतं, म्हणून मी पप्पांना थांबवलं होतं की पप्पा थांबा, मी गाजरचा हलवा करते, गाजरचा हलवा घेऊन जा. आणि खरंच सांगते, माझ्या आई पप्पांना माझ्या हातचा हलवा खूप आवडतो, छान आवडतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता ज्ञानेशला जाऊन आणते क्लासमधून. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. तर मी इथे कसं आहे ना, जे गाजरचा हलवा मी हा प्रसाद म्हणून केला होता, तर मी आईपप्पांना पण प्रसाद दिलेला आहे टिफिनमध्ये. आणि इथे सुद्धा तर हा जे आहे एका प्लेटमध्ये, तर हे मी ज्ञानेशच्या टीचरांसाठी घेऊन जाते. तर हे खजूरचे लाडू आहेत, ही गोड बालुशाही आहे आणि हा हलवा. तर मी आधी ज्ञानेशला आणते सुद्धा आणि हे त्याच्या टीचरांना देऊन येते.
चिव चिव चिमणे, अगं चिमणे,
काय रे चिमण्या?
हा बघ आणलाय मोत्याचा दाणा.
बघू बघू बघू. आहा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे?
ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे, बांधूया घरटे.
हा, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर.
चला चला लवकर काम करू बरोबर.
लवकर काम करू बरोबर. मी आणते, मी आणते, मी आणते कापूस,
मी आणतो काड्या,
मी आणते गवत,
मी आणतो दोरा.
आतमध्ये छानदार कापूस मऊ,
कडेनी गवत पसरून देऊ,
गवताच्या कडेनं काड्या ठेवू,
सगळीकडून दोऱ्यान शिवू.
आतमध्ये छानदार पिलांना ठेवू, आतमध्ये छानदार
आतमध्ये छान पिलांना ठेवू. पिल्ले काय करतील?
चाऱ्याशी खेळतील,
डाळा खातील,
पाणी पितील,
गवताच्या गादीत
कापसाच्या उशीत पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत.
चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील.
पेरू, बोर, जांभळं, आवळे, सांगा घेऊन कोण आले? बाळाला सारेच देतात खाऊ, पण खाऊ खायच्या आधीच आला काऊ. नी काऊनी काय केलं?
एक चिववाली, एक चिववाली बाळाला पाहून गेली, बाळाला पाहून गेली. एक चिववाली बाळाला पाहून गेली. एक पोपटाला, एक पोपटाला पेरू देऊन गेला, पेरू देऊन गेला. एक पोपटाला पेरू देऊन गेला. एक खाराली, एक खाराली बोर देऊन गेली, बोर देऊन गेली. एक खाराली बोर देऊन गेली. एक परवाला, एक परवाला जांभळ देऊन गेला.
Good evening guys. आता संध्याकाळचे 7:45 वाजलेले आहेत आणि आम्ही दुपारी जेवण झाल्यानंतर दुपारी झोपलो. खरं म्हणजे ज्ञानेश 3, हो 2:45, 3 वाजता घरी आला. मग आल्यानंतर थोडं लगेच आम्ही दोघं जेवलो आणि जेवण झाल्यानंतर आराम केला. खरं म्हणजे ज्ञानेशला सर्दी खोकला झाला तर मी त्याला औषध देते आणि जेव्हाही मी त्याला सर्दी खोकल्याचं औषध देते ना, तुम्हालाही माहिती आहे, म्हणजे उलट लहान मुलांचं नाही, आपलंच म्हणजे घ्या की आपण जेव्हाही म्हणजे आपल्याला बरं नसेल वाटत आणि तेव्हा आपण गोळ्या घेतो, तर त्या गोळ्यांमुळे आपल्याला जास्त झोप येते. म्हणजे त्या गोळ्या आपल्या आरामासाठी असतात. तर ज्ञानेशचं सेम तसंच आहे. तर मी त्याला औषध दिल्यानंतर तो आत्ता जस्ट इतक्यातच उठलेला आहे, म्हणजे 7:45 वाजता उठला ज्ञानेश. असे खरं म्हणजे त्याचा आज कराटे क्लास होता, पण मी त्याला नाही उठवलं असे. आणि कसं आहे ना, बाहेरचं वातावरण खूप थंड आहे, सर्दी खोकल्यामुळे म्हणजे आज माझा प्लॅन होता की त्याला मी कराटे क्लासला नेऊन सोडेल वगैरे, पण तो झोपला होता, त्यामुळे त्याला झोपेतून मी अजिबात उठवलं नाही. कारण सांगू काय काय होतं माहिती आहे का, जेव्हाही आपण म्हणजे झोपेतून मी जर ज्ञानेशला उठवलं ना तर त्याचं लक्ष आहे ना पाहिजे तसं कराटे क्लासमध्ये अजिबात राहत नाही वगैरे. तर म्हणून त्यासाठी मी ज्ञानेशला आहे ना म्हणजे लवकर झोपवते, जेणेकरून त्याची झोप कंप्लीट पूर्ण होईल वगैरे. पण यावेळेस त्याची झोप जास्तीत जास्त 1-1.5 तासाची असते, पण मी त्याला औषध दिलं होतं, त्या औषधामुळे तो झोपतो, तो जास्त वेळ झोपतो असं आहे. तर तो आता 7:45 वाजता उठला आहे. तर मी ते आता छान मस्त असं ब्लॅक टी केलेलं आहे. शक्यतो मी संध्याकाळी ब्लॅक टी पिण्याचं टाळते, पण काल पप्पा आले होते त्यामुळे मग असं वाटलं की बाबा चला पप्पा आले तर पप्पांच्या जोडीला थोडासा चहा घ्यावा, म्हणून मी कालसुद्धा ब्लॅक टी घेतला होता संध्याकाळी आणि आता पण असं वाटतं की घ्यावा म्हणून घेतला आहे. तर छान मस्त पेल्यामध्ये तर मी आता हा गरम गरम असा ब्लॅक टी पिऊन घेते असं आहे. आणि मी दुपारी भांडी घासायचाच कंटाळा केला होता, तर मी आता संध्याकाळीच जेव्हा झोपून उठले ना तेव्हा मी भांडी क्लीन केली. म्हणजे मी उठली होती 5 वाजता, 4:45ला उठले, 4:45 वाजताच उठली होती, कारण ज्ञानेशचा क्लास होता म्हणून. पण ज्ञानेश काय गेला नाही, ज्ञानेश झोपला होता. तर अजून एक गोष्ट, इथे मी सकाळी तुम्ही बघू शकतात की हे मी गाजर जो किसला हे याची जी सालं होते पिलरच्या सहाय्याने मी ही सालं काढली होती. तर मी अशीच ही सालं ठेवली होती. तर ही जी सालं आहेत तर ही सालं मला झाडांमध्ये ॲड करायची आहेत. तर याचा खत होतो, त्यामुळे मी हे डस्टबिनमध्ये अजिबात टाकत नाही. ज्या ही पालेभाज्यांचे डेट वगैरे असतील ना तर मी ते झाडांमध्येच टाकते थोडं थोडं करून, जेणेकरून छान मस्त असं खत होऊन जाईल. तर हे आहे मिरचीचं झाड आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता की इकडे ह्या साईडला मिरची आलेली आहे. आणि काय आहे ना इथे वरती ह्या साईडला आहे ना हे नाही आहे, बल नाही आहे असं आहे. तर बघू आता पुढे मागे जेव्हा कधी लाईटीचं काम जर करता जेव्हा करणार म्हणजे जर आलंच करता समजा काही फिटिंग वगैरे असेल तेव्हा मी इथला हा बल्ब बसवून घेईल इथला हा, कारण कसं ना एका बल्बसाठी कोणी येत नाही. हां, तुमचं काम जर जास्त असेल ना तेव्हा तुम्हाला ते करून देतील असं आहे. तर हे कढीपत्त्याचं झाड आहे, तर इथे सुद्धा मी थोडं थोडं ॲड करते आणि उरलेलं मी यामध्ये ॲड करते. तर इथे जे गाजरची जी सालं होती मी या कुंड्यांमध्ये ॲड केलेली आहे आणि माझी छान मस्त दिवाबत्तीसुद्धा झालेली आहे असं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे जेव्हा मी संध्याकाळी माझी दिवाबत्ती लावून झाली ना की मी इथे 2 कॅन्डल्ससुद्धा लावते. हे बघा इथे आणि इथे रोज संध्याकाळी जिथून क्रिसमस आहे, नाताळ आहे, तिथून रोज संध्याकाळी मी कॅन्डल्स लावते. मला आहे ना खूप आवडतात, म्हणजे असं हे ज्या कॅन्डल्स आहे ना, या कॅन्डल्स लावायला मला खूप आवडतात. सही छान वाटतं असं. आणि कसं आहे ना, जेव्हा पप्पा येतात ना घरी तेव्हा पप्पांची आणि ज्ञानेची खूप मस्ती चालू असते. इवन ज्ञानेश तो पिंक कलरचा बॉल आहे ना, पिंक कलरचा बॉल घेऊन दोघंही बॉल बॉल खेळत असतात वगैरे. ज्ञानेश सारखा ओरडत असतो, आजोबा हे, आजोबा ते, आजोबा असं. तो आजोबांबरोबर गप्पा गोष्टी वगैरे बोलत असतो असं आहे. आणि या सगळ्या गोष्टी. आता पप्पा घरी गेलेत, तर म्हणजे बदलापूरला गेले, त्यामुळे घर एकदम शांत शांत आहे. आणि ज्ञानेश पण जस्ट आताच उठला आहे, तर तेच आहे. तर
अरे मी हे बघा असं.
अच्छा, ओके, असं असं खेळतो तू?
हा.
हां, ओके. तर ज्ञानेश असं खेळतो. आणि हे ओरिओ आहे. तर ज्ञानेशला अशी बिस्किट आवडतात धागावाले, तर मी ठीक आहे रोज नाही घेत, कधीतरी कधीतरी घेते.
काय?
म्हणजे कधी दुकानात जर जायची वेळ आली किंवा कधी डीमार्टमध्ये जर जाणं झालं तरच आणते त्याच्यासाठी, नाही तर कधी आणत नाही. पण शक्यतो मी आता ही बिस्किटसुद्धा आणणं टाळणार आहे. आमचे हे जे महाशय आहेत ना, हे बिस्किटं खातात, खाऊ आणला की खाऊच खातात. आणि म्हणजे जेवणाचा आत्ता पत्ताच नाही. दुपारीसुद्धा मी जेवण केलं ना तर ते त्याला जे वेपर्स आणले होते ना, ऑनियन क्रीम फ्लेवरचे, त्याने तेच खाल्ले आणि थोडंसंच
ती तर विसरून जाते काय?
हां, अच्छे. अच्छा, मी विसरून जाते. ओके. तर ते वेपर्स खाल्ले त्याने आणि थोडासा राईस खाल्ला असं. त्याच्यामुळे कधी कधी असं वाटतं की कधी कधी असं वाटतं की बापरे, याला खाऊन नाही आणलं तेच बरं असं वाटतं, चपाती भाजीच द्यावी. आणि मी आता तसंच फॉलो करणार आहे, चपाती भाजीच देईल. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी तर आता पटापट चहा पिऊन घेते आणि ज्ञानेश बिस्किट खाईल, हो ना? आणि आताच झोपून उठलाय, हो ना? Say good, say Dnyanesh, say good evening.
Good evening.
Bye.
Bye.
तर इथे मी 3 संत्री घेतलेले आहे, त्याची सालं काढून मी इथे याच्या फोडी वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. तर इथे मला ज्ञानेशसाठी संत्र्याचा ज्यूस करायचा आहे, ऑरेंज ज्यूस करायचा आहे. मी ते लिंबू पिळायचा हा साचा घेतलेला आहे. या साच्यामध्ये ही एक एक करून मी फोड ॲड करून अशा प्रकारे मी या फोडींमधला जो रस आहे तो मी काढून घेते. तर या साच्यामध्ये मी एक एक करून अशा प्रकारे मी पूर्णपणे रस काढून घेते आहे.
तर इथे हे ज्या संत्र्याच्या फोडी आहेत तर मी अशा प्रकारे पूर्ण या संत्र्यांचा रस काढून घेणार आहे. आणि इथे माझं बघून ज्ञानेशलासुद्धा संत्र्यांचा म्हणजे ज्या ऑरेंज ज्यूस काढायचा आहे. तर ज्या बाकीच्या ज्या फोडी आहेत त्या पूर्णपणे ज्ञानेशनेच या लिंबाच्या साचा, लिंबू पिळाचा जो साचा आहे त्यामध्ये एक एक फोड ॲड करून अशा प्रकारे त्यांनी ज्यूस काढून घेतलेला आहे. तो खूप एक्सायटेड आहे, त्याला खूप आनंद झालेला आहे की त्याला संत्र्याचं म्हणजे ऑरेंज ज्यूस करायला मिळतोय, खूप खुश येतो. आणि तुम्ही बघू शकतात की खूप म्हणजे मुलांसाठी काहीतरी अशी ॲक्टिव्हिटी पाहिजे, काहीतरी असं करून दिलं पाहिजे. अशा प्रकारे हा ज्यूस मी पूर्णपणे एका पेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. ते मी हा एक कप ठेवलेला आहे, या कपामध्ये मी या पेल्यातला जो ज्यूस आहे मी तो ट्रान्सफर केलेला आहे आणि मी आता हा ज्यूस ज्ञानेशला प्यायला देते असं. आणि खूप दिवस झाले ज्ञानेश माझ्या पाठीमागेच लागलं होतं का मम्मी मला ऑरेंज ज्यूस प्यायचा आहे, तर मी होममेड अशा पद्धतीने त्याला ऑरेंज ज्यूस करून दिलेला आहे. ज्ञानेशला खूप आवडला वगैरे. आणि याच्यापुढे सुद्धा नेक्स्ट टाईमसुद्धा मी अशा प्रकारे घरातल्या घरातच त्याला होममेड संत्र्याचा ज्यूस करून देईल. ज्ञानेश खूप हॅप्पी आहे, खूप खुश आहे, त्याला संत्र्याचा ज्यूस प्यायला मिळाला, खूप खुश आहे तो. तर गाईज मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला आहे, तो मी आज करते. आज आहे संडे, आज आहे रविवार. तर कालचा व्हिडिओ मी आत्ता एंड करते. खरं म्हणजे तुम्हाला ही माहिती आहे, मी नेहमी तुम्हाला सांगत असते की माझ्यासाठी आणि ज्ञानेशसाठी शनिवार हा एकच असा दिवस आहे की आमचं सगळं आरामात असतं. बाकी इतर दिवशी पूर्ण शेड्यूल पॅक असतं, म्हणजे पूर्ण दिवसाचं जे रुटीन असतं ते पूर्ण म्हणजे हे म्हणजे एक कसं फिक्स असतं की हां या दिवशी हे करायचं, असं करायचं, तसं करायचं, हे सगळं फिक्स असतं. पण शनिवारी असं काही नसतं, सगळं आरामात असतं. आणि रात्री झोपताना पण थोडं मी ना शनिवारी ना व्हिडिओ एंड करायचं थोडा कंटाळा करते असं आहे. आणि कधी कधी कंटाळा करते असं नाही, पण ना कधी कधी ना विसरायला होतं, कधी विसरूनच जाते व्हिडिओ एंड करायचं असं आहे. आणि कसं आहे ना, जसं की आपल्याला रोज माहिती असतं की रोज मुलांना सकाळी शाळेत जायचं आहे, त्यासाठी आपण रात्रीच प्रिपरेशन करून ठेवतो. तसंच माझं पण आहे की मलाही माहिती आहे की रोज संध्याकाळी आपला व्हिडिओ एंड करायचा आहे, तर तसं ते बरोबर लक्षात राहतं. हां, पण शनिवारी कसं ना, अरे चला आता शनिवार, आज सगळं रिलॅक्स आरामात, तर त्याच्यामुळे मग शनिवारी की व्हिडिओ एंड करायचं विसरून जाते, कधी राहून जातं. आणि जरी लक्षात जरी आलं तरी असं वाटतं की जाऊ दे, उद्या संडे ना, उद्या आरामात व्हिडिओ एंड करेल, असं सगळं असतं.
आणि कालसुद्धा पप्पा 1 वाजता गेले घरी. असं आहे. तर कसं आहे ना, जेव्हा पप्पा आणि जेव्हा ज्ञानेश दोघंही घरात असतात, ज्ञानेश तर असतोच घरात, पण जेव्हा पप्पा येतात ना वगैरे तेव्हा दोघांची एवढी मस्ती चालू असते ना, तेव्हा असं घर पूर्ण असं गजबजल्यासारखं वाटतं. पप्पा म्हणजे आई असू दे, पप्पा असू दे, आई जरी आली ना तरीही ज्ञानेश आईबरोबर खेळतो. ते घर ना असं गजबजल्यासारखं वाटतं. आणि परत म्हणजे आईच्या बाबतीत पप्पांच्या बाबतीत तसंच आहे, जेव्हा ही दोघं परत बदलापूरला जातात ना तेव्हा पूर्ण घर खाली आणि पुन्हा असं रिकामं रिकामं वाटतं. असं म्हणजे बोलतात ना ते घर खायला धावतं असं बोलतात म्हणजे असं. तर ह्या सगळ्या गोष्टी थोडं वाईट पण वाटतं, पण जर जसे काही दिवस निघून जातात परत सगळं नॉर्मल रुटीनमध्ये येतं. पण आईपप्पांचं अधूनमधून येणं चालू असतं, त्यामुळे एवढं काहीच वाटत नाही आहे असं. आणि पप्पा आठवड्यातून एकदा तरी फेरी घालतात ज्ञानेशसाठी, कारण त्यांनासुद्धा आवडतं ज्ञानेशबरोबर खेळायला वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.